त्यावेळेस आमच्यावर काय हे करतात, मनसेवाले गुंड आहेत. जर आमच्या आया बहिणींवर विषय येत असेल, आम्ही गुंड आहेत. बिहारवरून पोरगा आलाय. आज माझी एक बहीण, हा ज्वेल्सचा बाजूचा रोड आहे, तिथून चालत चाललेली, तिला हा डायरेक्ट हात लावून बोलतोय, माझ्या रूमवरचा तुला पैसे देतोय. आज जर यांची इथं येऊन एवढी जर
उरण विधानसभा चिटणीस सतीश पाटील यांचा हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. तर झालं नेमकं असं, रात्री उशिरा उरणच्या रस्त्यावरून एक तरुणी जात होती. तेवढ्यात बिहारहून आलेल्या एका परप्रांतीय विकृत पिसाटानं तिच्या खांद्यावर हात टाकला आणि थेट म्हणाला, चल माझ्या रूमवर, तुला पैसे देतो. हे ऐकून घाबरलेल्या तरुणीनं थेट मनसेला संपर्क केला. सदर तरुणीनं हा सर्व प्रकार मनसेच्या कानावर टाकताच मनसेचे सतीश पाटील आणि मनसैनिक दाखल झाले आणि या विकृत परप्रांतीय तरुणाला चांगलाच प्रसाद दिलाय. नेमकं काय घडलं तुम्हीच पहा.
रात्रीचे दीड वाजलेत. आज आम्ही जेव्हा भैयांना मारतोय, जेव्हा आम्ही युपीवाल्यांना मारतोय, त्यावेळेस आमच्यावर काय हे करतात, मनसेवाले गुंड आहेत, आम्ही गुंड आहेत. जर आमच्या आया बहिणींवर विषय येत असेल, आम्ही गुंड आहेत. जवळ आहे. कुठला आहेस तू? ऐकलं, बिहारचा पोरगा आहे. कुठला? बिहारवरून पोरगा आलाय. आज माझी एक बहीण, हा ज्वेल्सचा बाजूचा रोड आहे, तिथून चालत चाललेली, ती चाललेली, तिला हा डायरेक्ट हात लावून बोलतोय, माझ्या रूमवरचा तुला पैसे देतोय. आज जर यांची इथं येऊन एवढी जर भाईगिरी होत असेल, एवढे जर हे करत असतील, तर याच्यासाठी आम्ही गुंड बनायला तयार आहे आणि ही गुंड जिथं असाल तिथं येऊन मारायला तयार आहे. बंद कर.